डॉ अजीत बागमार यांची जैन प्रेस क्लब राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड. महाराष्ट्राचे पहिले दैनिक A H B Times Times digital Navkar world रेकॉर्डमध्ये नोंद झाल्यानंतर संपादक व ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर अजित बागमार यांना मोठा सन्मान मिळाला आहे. केंद्र शासनाच्या माहिती व प्रसार मंत्रालयांच्या अंतर्गत कार्यरत जैन प्रेस क्लबच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. ही नियुक्ती निर्वाह फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व self regulatory body S R B समितीचे प्रमुख श्री विनायक लुनिया यांच्या हस्ते करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून डॉक्टर बागमार यांच्यावर जैन समाजाच्या मीडियाला संघटित करणं, डिजिटल मीडिया आचारसंहिता अंमलात आणणे तसेच पत्रकारांना मार्गदर्शन व जनहितकारी पत्रकारितेसाठी मार्गदर्शन करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. डॉक्टर अजित बागमार यांच्या नेतृत्वाखाली जैन प्रेस क्लब निश्चितच समाज आणि देशाच्या मीडिया क्षेत्रात भक्कम ओळख निर्माण करेल, असे श्री लुनिया यांनी सांगितलं. डॉक्टर बागमार यांनी मागील तीस वर्ष दैनिक उलाढाल, नाशिकनामा, राजवट, महालोकपर्याय आदी वर्तमानपत्रात संपादक म्हणून काम केलं आहे. त्यांनी एक हजार एकशे अकरा सर्वधर्मीय सामूहिक विवाह यशस्वीपणे पार पाडले आहेत. विविध सामाजिक व सांस्कृतिक संस्थांमध्ये महत्त्वाची जबाबदारी पार पाडली आहे. दरम्यान, नवकार वर्ल्ड रेकॉर्ड अंतर्गत एकवीस हजार तपस्वींचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमासाठी डॉक्टर अजित बागमार यांचे विशेष योगदान राहिले. तसेच नाशिकमध्ये त्यांच्या मार्गदर्शनाखाली मामासाहेब बागमार न्यूट्रिशन ॲक्युप्रेशर इन्स्टिट्यूटच्या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. डॉक्टर अजित बागमार यांच्या नियुक्तीबद्दल जैन समाजातील अनेक मान्यवरांनी अभिनंदन केलं असून त्यांच्या भावी कार्याला शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत अधिक माहिती डॉक्टर अजित बागमार यांनी दिली आहे.
कसे बघता याकडे, काय सांगा?
नाशिकमध्ये गेल्या पंधरा वर्ष दैनिक उलाढालचं संपादक पंच्याऐंशीपासून तर दोन हजार वर्षापर्यंत होतो. त्यानंतर दैनिक राजवट, त्यानंतर दैनिक लोकमहापर्याय, ही सगळी वाटचाल करता करता महाराष्ट्रातल्या पहिले दैनिक एच बी दैनिक डिजिटल सुरू झालं आणि काम करणारा कार्यकर्ता पर नजर असते आणि मी एक हजार एक सामुदायिक लग्न केले, तर त्याचा सगळा विचार करून राष्ट्रीय जैन प्रेस क्लब म्हणजे माहिती प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत त्या कमिटीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांचे जे लुनियाजी आहे ते अंतर्गत मला राष्ट्रीय अध्यक्ष जैन प्रेस क्लबचे केलेलं आहे. त्याच्यावर त्यांचे बरेच नियम आहेत का संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देशात सगळ्या नियुक्त करणे, ते कार्यरत करणे, अधिवेशन घेणे, दिल्लीमध्ये अधिवेशन घेऊन माहिती प्रसारण मंत्री व पंतप्रधान यांच्या हस्ते पुरस्कार देणे पत्रकार, अशा विविध योजना करता त्यांनी माझ्याकडनं शक्य आहे की मी बारा हजार पुरस्कारचा रेकॉर्ड केलेला आहे. त्यामुळे ते मला शक्य आहे. आणि मी लुनियाजी आणि जे प्रसारण मंत्र्यांनी दिले त्यांना केंद्र सरकारचे मी आभार मानतो.
महाराष्ट्र सांस्कृतिक महोत्सव या ठिकाणी संपन्न झाला, त्याबाबत काय सांगाल?
मामासाहेब बागमार न्यूट्रिशन कॅन्सर सेंटरच्या उद्घाटनानिमित्त महाराष्ट्र सांस्कृतिक महोत्सव, त्यामध्ये गायन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, अभिनय स्पर्धा, लोगस्स का नवीन पहिल्यांदाच येतोय तर लोगस्स म्हणजे ते मंत्र चोवीस तीर्थ करत असतं, ते दोन मिनिटात जो जास्त म्हणत त्यांचं, अशा विविध स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. त्यांना आपल्या नाशिकच्या अभिनेत्री इंगळे मॅडम यांनी परीक्षण केलं आणि फार सुंदररित्या शंभर स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला व आमचा थोडक्या वेळेमध्ये तो उद्देश स्पर्धकांमुळे शक्य झाला आणि प्रथम, द्वितीय, तृतीय प्रत्येकाला बेडशीट, तीस तीस हजारच्या वस्तू प्रत्येक पुरस्कार्थीला देण्यात आल्या.
राज्यस्तरीय ॲक्युप्रेशर प्रशिक्षण शिबिर देखील त्याचे ओपनिंग झाले आहे, काय सांगाल?
बऱ्याच वेळा निदान करायचं म्हटलं का आपल्याला मशिनरी चेकिंग या चेकिंगशिवाय निदान होत नाही, पण ॲक्युप्रेशरमध्ये दोन मिनिटात ॲक्युप्रेशरद्वारे तुम्हाला तुमचं निदान करण्यात येतं, ते शिकवलं जातं. त्याकरता मुंबईहून पंचवीस डॉक्टरांची टीम महाराष्ट्रातनं सगळे आले होते. त्यांनी ते समाधान व्यक्त केलं आणि फार सुंदररित्या त्यांना ते आवडलं की याच्यामुळे आम्ही कमीत कमी दोन ते पाच लाख रुपये महिन्याला कमवून आणि आपलं प्रशिक्षण व्यसनमुक्तीच्या द्वारे फार चांगल्या दृष्टीने ते प्रश यशस्वी झालं.
वर्ल्ड रेकॉर्डचे तपस्वी प्रमाणपत्राची वाटप देखील या ठिकाणी करण्यात आली होती.
आता नवीन काही केल्याशिवाय वर्ल्ड रेकॉर्डमध्ये तुमचा नंबर लागत नाही. ज्यांनी आत्तापर्यंत अठरा हजारचा रेकॉर्ड त्या नौकरमध्ये आहे त्यांच्याकडे, तर आता एकवीस जगातील, नुसतं नाशिक नाही, जगातील ज्यांनी जैन लोकांनी तपस्या केल्या त्या एकवीस हजारची नोंदी आमच्याकडे आहेत. त्या एकवीस हजारचा त्या टीम लीडर मी असल्यामुळे आणि दैनिक एच बी पहिलं दैनिक महाराष्ट्रातलं असल्यामुळे तो सन्मान मला मिळाला वर्ल्ड रेकॉर्डचा. दैनिकाचा एच बी टाइमचा मिळाला. ज्यांनी ज्यांनी तपस्या केलं त्यांनाही वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केल्यामुळे त्यांचे प्रमाणपत्र आणि ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे प्रायोजक म्हणून त्यांनाही वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र त्याविषयी देण्यात.
Nashik Laksh news bureau report, Nashik.